शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar आपल्याबरोबर आहेत. काल तुम्ही ट्विट केलं की प्रभाग 41 निवडणूक लढवणार पुणेकर, याचा नक्की अर्थ काय?
याच्यामध्ये 41 प्रभाग आहेत आणि 165 त्याच्यामध्ये उमेदवारांसाठी जागा खुल्या आहेत. तर आम्ही 2 दिवसापूर्वी शिंदे साहेबांशी मी भेटलो, बोललो. आम्ही शिंदे साहेबांनी आणि पतित पावन संघटनेने 2 दिवसापूर्वी युती केली. त्याच्या अगोदर रिपब्लिकन गटाचा एक गट आमच्यावर युतीमध्ये आला. मागच्या आठवड्यातच संभाजी ब्रिगेडसारखी संघटनेने बी शिंदे साहेबांशी भेटून त्यांनी एकत्र येण्याचं दर्शवलं. आणि मग पुण्यामध्ये अनेक सामाजिक संस्था संघटना आहेत आणि या सगळ्यांना घेऊन एक पुण्याच्या विकासासाठी एकत्र येणं हरकत नाही आणि म्हणून आम्ही 165 जागांवर आमची तयारी करतोय. पण शेवटी निर्णय एकनाथ शिंदे साहेबांना घ्यायचा आहे आणि शेवटी ते आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत. पण आम्ही सर्वांनी तयारी करून ठेवलेली. 165 जागा लढण्यासाठी आम्ही जे जे हिंदुत्वाला मानणारे, शिवसेनेला मानणारे, एकनाथ शिंदे साहेबांना मानणारे अनेक संघटना आमच्याकडं आता येत आहेत, भेटत आहेत. 2 दिवसांनी OBC संघटनेचे बी बरीच पदाधिकारी येऊन भेटले आणि त्यांनी सांगितले की आम्हाला शिंदे साहेबांबरोबर काम करायचं आहे. आणि ती महाराष्ट्रातली संघटना आता 2 दिवसामध्येच आमची बैठक होईल आणि अनेक संस्था, अनेक संघटना, अनेक जाती निहाय सगळीच लोकं आज शिंदे साहेबांबरोबर यायला तयार आहेत. एक त्यांच्यावर विश्वास आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी केलेलं काम आणि सर्वसामान्यांच्या घरापर्यंत नेलेली सत्ता ही महाराष्ट्रातल्या जनतेने बघितली असे पाहिले. मग वारकरी असतील, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये त्यांनी मुख्यमंत्री असताना केलेल्या कामावर लोक विश्वास ठेवला त्यांनी आणि भविष्यामध्ये एक चांगलं काम करतील, एक पुण्याला दिशा देतील अशी सगळ्यांची मागणी त्याच्यामध्ये. आणि मग
नाही, मात्र तुम्ही असं म्हणालात की 165 जागांवरती आमची तयारी आहे, म्हणजे शिवसेनेनं स्वबळाची तयारी केली असं म्हणायचं?
नाही, आमची तयारी तर आम्ही सर्वांनी खाली तयारी करून ठेवलेली आहे. अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला शिंदे साहेबांबरोबर लढायचं आहे. पण आता जो निर्णय घ्यायचा तो शिंदे साहेब घेणार आहेत. पण आम्ही 165 जागावर आमच्याकडं सगळी यंत्रणा तयार आहे आणि साहेब जसे आदेश देशील आता तो ते निर्णय त्यांचा आहे. पण आम्ही सगळी तयारी इकडं पुण्यामध्ये केलेली आहे.
नाही, मात्र एकीकडं तुमच्या महायुतीमध्ये अजित पवारांचे राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, तुम्ही स्वतः आहात. पुण्यामध्ये सुद्धा हे दोन पक्ष मोठे आहेत, म्हणजे भाजपचे जवळपास नगरसेवकांची संख्या 100च्या घरात आहे. अजित पवारांच्या ज्यावेळेस एकत्र राष्ट्रवादी होती त्यावेळेस सुद्धा त्यांच्याकडे संख्या बरीचशी होती. शिवसेनेचं कसं मताधिक्य राहील किंवा शिवसेनेला किती जागा मिळाव्या, युती जर झाली तर एक स्थानिक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं की एवढ्या जागा ज्या आहेत त्या पुण्यामध्ये शिवसेनेला मिळायला हव्यात, अन्यथा आमची स्वबळाची तयारी आहे?
नाही, याच्यामध्ये जागा वाटप हे शिंदे साहेब करणार, शिंदे साहेबचा नेतृत्व आहे, ते पक्षाचे प्रमुख आहे, ते करणार आहे. पण आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची पूर्णपणे तयारी आहे. साहेबांनी जसा आदेश देईन तसं आमची तयारी. साहेब म्हणले 165 लढवायचे तर 165, साहेब म्हणले युतीमध्ये लढवायचे तर साहेब निर्णय घेतील. पण आम्ही पूर्णपणे खाली तयारी केलेली आहे. आणि आज पुण्यामध्ये बघितलं असेल तर पुण्याची डेव्हलपमेंट ज्या पद्धतीनं एका काही लोकांच्या राजकारणामध्ये किंवा अर्थकारणामध्ये अडकून बसलेली आहे, ती बाहेर काढण्याचं काम आम्हाला सगळ्यांना करावं लागेल. आज पुणेकर म्हणून आमची Pune शहरासाठी पुणेकर आणि एक पक्ष म्हणून आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि 165 जागा आम्ही साहेब म्हणले तर 165 जागाची तयारी आम्ही करून ठेवली. शेवटी निर्णय साहेब घेणार आहे.
या सगळ्या युतीचा निर्णय साहेब घेतील, मात्र एकीकडे महाविकास आघाडी किंवा दोन राष्ट्रवादी एकत्र येणार अशा पद्धतीची चर्चा आहे. Pune पॅटर्नची बरीच चर्चा, म्हणजे याच्या आधी जो Pune पॅटर्न झालेला होता, तुम्हाला काय वाटतं की जर कदाचित Pune पॅटर्न राबवला तर तुम्ही कुणासोबत युती कराल की किंवा काही पक्ष तुमच्याकडे येतील? स्थानिक आघाडीवरचं राजकारण कसं असेल?
आता हा निर्णय साहेबच घेतील आणि अजून बरंच वेळ आहे मध्ये, त्याच्यामध्ये मग जर साहेबांनी जर सांगितलं तर आम्ही एक चांगल्या पद्धतीने आता आमचा निर्णय होतो, अंतिम निर्णय होईल, अजून एक 15 दिवस लागतील. पण आम्ही पूर्णपणे आमची तयारी केली आणि साहेबांनी शेवटी जे काय आदेश देतील तोच मान्य राहील. पण आम्ही हात पुढं केलेलाच आहे. ज्या ज्या संस्था, ज्या ज्या संघटना आहेत आणि शिंदे साहेबांवर विश्वास ठेवला आहे, अशा सगळ्या संघटनेने आमच्यावर काम करायला आता इच्छा दर्शवली तर आमची तयारी आहे, कारण साहेबांची बी तयारी आहे. पण आता पक्षवाढीसाठी आमचा धनुष्यबाण हा Pune शहरात सगळीकडे पसरला पाहिजे आणि गेला पाहिजे, एका मर्यादित न ठेवता तो एक शहराकडं गेला पाहिजे. आणि साहेब म्हणले तर साहेबांचं नेतृत्व आहे, साहेब जे म्हणतील ते. पण शिंदे साहेबांकडं विश्वास ठेवून आता लोकांचा ओढा प्रचंड प्रमाणामध्ये, मग तुमच्याकडं कुठलाच असा वर्ग आहे की त्यांच्याबरोबर नाही. आज वारकरी पंथापासून तर खाली सर्वसामान्य महिला भगिनी असेल सगळे एक विश्वास ठेवला, त्यामुळं त्या विश्वासाला पात्र होऊन एक संघटना म्हणून आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आमच्याबरोबर कोणी येईल तर आम्ही त्या साहेबांपर्यंत घेऊन तो साहेब निर्णय घेतो.
एक शेवटचा प्रश्न आहे, याआधी तुम्ही पुण्याच्या गुन्हेगारीबद्दल बरीच भूमिका मांडली, विशेषतः समीर पाटील त्यांच्यावरती जे आरोप झालेले होते, कोर्टानं काल एक जी आहे ते ऑर्डर पास केलेली आहे की तुम्हाला तुमच्याकडे पुरावे नसेल तर तुम्ही त्यांच्या विरोधात बोलू नका आणि जोपर्यंत ह्या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्हाला बोलता येणार नाही, असं कोर्टानं म्हटलंय. नक्की काल काय झालं कोर्टात?
मी काल रात्री कोर्टाचा माझ्या वकिलांशी बोललो. 19 तारखेपर्यंत दुसरी तारीख आहे, आणि दुसऱ्या तारखे म्हणजे 19 तारखेपर्यंत तुम्ही काय बोलणार का अशा वकिलांनी मला सांगितलं आहे. तर विषय असा आहे की पुण्यातल्या गुन्हेगारीवर बोलणार तर बोलणार, पुण्यातल्या गुंडगारीवर बोलणार बोलणार, पुण्यातल्या भ्रष्टाचारामध्ये ज्या सिस्टीममध्ये भ्रष्टाचार त्याच्यावर धंगेकर बोलणार म्हणजे बोलणार, आणि जे चुकीची लोक आहेत त्यांच्यावर बोलणार म्हणजे बोलणार. आता एक ते जे माझ्या विरोधात त्याचं नाव आता 19 तारखेपर्यंत घेणार नाही, कारण शेवटी न्यायालयाचा दिलेला आदेश आपल्याला मान्य करतो, आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान मानणारे आपण कार्यकर्ते आहोत. पण मला कोर्टाने असं नाही सांगितलं गुन्हेगारी बोलू नका, मला कोर्टाने असं नाही सांगितलं जैन मंदिरावर बोलू नका, मला कोर्टाने असं नाही सांगितलं की भ्रष्टाचारावर बोलू नका. ते एका व्यक्तीवर आहे. आता शेवटी कोर्टाला ते म्हणणं त्यांचं म्हणणं जे आहे ते लोकशाहीच्या दृष्टीने किंवा कायद्याच्या दृष्टीने त्यांचं बसून ते माझा वकील 19 तारखेला उभे राहतील, पण माझं तोंड काय बंद राहणार नाही, कारण शेवटी लोकशाहीमध्ये लढणारा कार्यकर्ता आहे, त्याचे परिणाम जे आहेत ते भोगतोच आहे मी, पण लढणं हे आपल्या रक्तात आहे. आणि 19 तारखेपर्यंत थांबतो, 19 तारखेनंतर बघू.
जैन मंदिराचा जैन गुप्तनंदीचे महाराज आहेत ते असं म्हटले की याचा पूर्ण व्यवहार जो आहे तो अजूनही रद्द झाला आहे की नाही आम्हाला माहिती नाही. त्याचं जे रद्द करण्याची स्टॅम्प ड्युटी होती ती नक्की कोण भरणार या संदर्भामध्ये सुद्धा अजून संभ्रम आहे. कागदावरती काय झालेलं नाही. तुम्हाला वाटतं की या प्रक्रियेला वेळ लागतोय किंवा काय उशीर होतोय?
नाही बघा, ज्या दिवशी हे प्रकरण आलं आम्ही मिटवलं, पण असं प्रकरण मिटत नाही. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, तुम्हाला आठवतंय की कायद्याच्या दृष्टीने हे प्रकरण मिटलेलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे, मला कळत नाही जास्त, पण एखाद्या कोर्टाकडं जोपर्यंत प्रॉपर्टी होती तोपर्यंत तो कोर्ट मालक असतो. म्हणजे धर्मदाय आयुक्तांकडे कुठपर्यंत होते की जोपर्यंत त्यांनी विकत नाही तोपर्यंत. आता विकलेली आहे, धर्मदाय आयुक्ताच्या बाहेर गेली, पण धर्मदाय आयुक्ताला अधिकारच नाही ती परत घ्यायची. एकदा विकलेली प्रॉपर्टी म्हणजे त्यांच्या कायद्यात त्यांची जी मर्यादा आहे त्या कोर्टाची, त्या कोर्टाच्या मर्यादेच्या बाहेर गेलेला प्रश्न आहे. मग समजा धर्मदाय आयुक्तांनी एकदा विकली, त्याचं खरेदी खत झालं, आता धर्मदाय आयुक्ताला ते सांगता येत नाही ते तुम्ही हे करा म्हणून. तर याच्यामध्ये पूर्णपणे कायदेशीर त्याला अनेक अडचणी आहेत आणि हा व्यवहार पूर्णपणे झालेला नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पहिलं तर त्या सगळ्या सिस्टीमवर, पर धर्मदाय आयुक्तांपासून तर सगळ्यांवर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे होती, कारण हे बोगस व्यवहार केलेला आहे आणि याच्यामध्ये जैन धर्माला वेठीस धरलेलं आहे. आणि आता हे 2 महिन्यात अजून तो व्यवहार झालेलाच नाही, पण त्या दिवशी हार तुरे, मग तुमचा सत्कार आमचा सत्कार आम्ही दिली तुम्ही घेतली तुमच्याकडे राखले, हे खोटं आहे सगळं. हे अजून पूर्णपणे हा व्यवहार झालेला नाही. आणि व्यवहारामध्ये प्रामुख्यानं गोखले बिल्डरने ह्या सिस्टीमवर पहिले गुन्हे दाखल झालं पाहिजे, कारण हे गुन्हे जर दाखल नाही झाले तर हे असेच मग पुढं सिस्टीम हायजॅक करतील आणि या सिस्टीममधनं आपला फायदा करतील आणि सिस्टीमच हायजॅक केलेली आहे. मग बँक असेल, तुमचे रजिस्टर ऑफिस असेल, तुमचं सगळंच ह्याच्यामध्ये यांची पूर्णपणे चूक आहे आणि हे चूकवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण का गुन्हा दाखल होत नाही तो कळत नाही, पण हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा व्यवहार अजून पूर्ण झालेला नाही.
खरं तर आपण पाहतोय की जैन मंदिराचा व्यवहार जो रद्द करण्यात आलेला होता तो कायदेशीरदृष्ट्या रद्द झालेला नाही अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकरांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Rohit Soni, Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.